आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
इसवी सन बाराशेच्या कालखंडापासूनचा आपण जर काळ पाहिला तर katha kirtan प्रवचन एका विशिष्ट वर्गापर्यंत मर्यादित होती. त्यामुळे सोन्याचा धूर निघणारी हिंदुस्थानची रयत एकीकडे पैशानं सुखी होती, पण संस्कार आणि संस्कृती लवलेश असल्यामुळं कुठेतरी ती मानसिक गुलामगिरी जखडली गेली होती. आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच पहिल्यांदा संस्कारातूनच मुक्ती आणि मोक्षाचा मार्ग होतो, म्हणून रामकृष्ण हरी तिन्ही नाम साजिरी असं म्हणत ज्ञानदेव ज्ञानदेवांनी वारकरी संप्रदायाच्या बीजाचं रोपण केलं. तर योग याग विधी येणे नोही सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म हे स्पष्ट उद्गार काढत खऱ्या अर्थानं महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांनी सकाल समाजाला अध्यात्माचा मार्ग दाखवला. तर धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम असे स्पष्ट उद्गार काढत वाड्या वस्त्यापर्यंत हीच ज्ञानदानाची अखंड परंपरा जगद्गुरु तुकोबारायांनी वाड्या वस्त्यापर्यंत सप्ताहाच्या रूपाने नेऊन पोहोचवली. हीच ज्ञानदानाची अखंड परंपरा आज बाबांच्या प्रथम पुण्यस्मरण विधीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मग सुरुवातीला एक प्रश्न असा निर्माण होतो, प्रवचन या शब्दाचा नेमका अर्थ काय? प्रवचन म्हणजे नेमकं काय? प्रवचन या शब्दाचा अर्थ आहे प्र म्हणजे प्रपंच आणि परमार्थ याची योग्य सांगड घालून हे भगवान परमात्मा या ठिकाणी मिळालेल्या ज्ञानाच्या साह्यानं आम्ही आमच्या जीवनामध्ये यथार्थपणे कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग साधत तुला अनन्य भावाने शरण येऊ हे दिलेलं वचन म्हणजे प्रवचन. महाराज म्हणतात यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा तो दिस गोड व्हावा. म्हणजे खऱ्या अर्थानं या विधीला आमच्या वेदशास्त्रांनीही अनन्य साधारण असं महत्त्व दिलेलं आहे. कारण हा विधी गेलेल्या व्यक्तीच्याच नाही तर त्या कुटुंबाच्या पुण्यसट्यामध्येही पुण्यत्व प्रदान करत असतो. आणि त्याच अनुषंगानं आज ज्यांची ओवी आपण चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेली आहे ते महावैष्णव माऊली dnyanobaray आहे. म्हणजे ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं. आपण जर संत परंपरेचा अभ्यास केला तर संत परंपरेमध्ये प्रत्येक संतांना वेगवेगळी उपाधी आहे, पण महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं. आता माऊली या शब्दाचा मराठी व्याकरणातून आपण विग्रह पाहिला तर माऊली या शब्दाचा अर्थ होतो तो म्हणजे आई. मग आपल्या आईला आपण आई म्हणतो. सबंध तालुकाही तिला आई म्हणेल, सबंध सोसायटीही तिला आई म्हणेल, पण सबंध राज्य तिला आई म्हणेल का हो? सबंध देश तिला आई म्हणेल का हो? पण या जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तर महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांना आईच म्हटलं जातं. मग याचं काही कारण आहे का? नक्कीच आहे. काय कारण आहे तर लक्षात घ्या महाराज, ज्ञाने ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली ना, ती आईच्या आतड्याने लिहिली. मग आईचं आतडं नेमकं असतं कसं? यासाठी दोन प्रसंग अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण दीड महिन्यापूर्वी माझ्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं पाटणला जाण्याचा योग आला होता. आता पाटण आपण गुगलवरती जरी सर्च केलं तर महाराष्ट्रात सर्वाधिक कुपोषित तालुका जर कोणता असेल तो म्हणजे पाटण आहे. संध्याकाळी kirtan झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी काल्याची सेवा होती म्हणून एका मित्राकडे थांबलो. तो मित्र पाटणमध्ये बालक आश्रम चालवतो. संध्याकाळी त्याकडे थांबलो होतो. सकाळी पुढच्या कार्यक्रमाला निघायचं म्हणून मी त्याला सांगितलं मी निघतो. तो म्हटला, महाराज मला तुमचा एक तासांचा वेळ हवा आहे, मला तुमचा एक तासांचा वेळ देता का? म्हटलं ठीक आहे. आणि मी त्याच्याबरोबर निघालो. पाटणपासून बारा मैल पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला एक डोंगर वजा टेकडी होती. त्या टेकडीच्या बाजूला गाडी लावली आणि आम्ही दोघंही चालत त्या टेकडीच्या वरती गेलो. टेकडीच्या वरती गेल्यानंतर पाहिलं तर त्या ठिकाणी आठ ते नऊ घरं होती आणि छोटी छोटी घरं. एका घराच्या समोर आम्ही गेलो. स-, घराच्या समोर शेणानं सारवलेलं अंगण होतं. त्या अंगणामध्ये एक सहा वर्षाचं लेकरू खेळत होतं. माझ्या मित्रासोबत मी त्या घरामध्ये प्रवेश केला आणि माझी नजर खेळली ती चुलीच्या बाजूला बसलेल्या आईच्या कडेला टांगलेल्या अंथरुणावरती. त्या अंथरुणावर एक दहा वर्षाचं लेकरू झोपलं होतं. मी बराच वेळ त्या लेकराकडे निहाळलं आणि मला त्यानंतर जाणीव झाली, कुपोषणामुळे हे लेकरू अपंग झालेलं आहे. माझ्या मित्रानं संस्थेची पूर्ण माहिती त्या आईला दिली आणि आईला सांगितलं, आई तुमचा हा दहा वर्षाचा मुलगा आहे ना, हा कुपोषणामुळे अपंग झालेला आहे, हा चालू शकत नाही, भविष्यात हा बोलू शकत नाही, तुम्ही त्याला आमच्या संस्थेमध्ये पाठवा, इथून पुढचा त्याचा सगळा सांभाळ आम्ही करू. त्या आईनं आम्हा दोघांकडेही पाहिलं आणि त्या माऊलीच्या डोळ्यात खळदिशी अश्रू उघडला आणि त्या माऊलीनं बाहेर खेळणाऱ्या तिच्या सहा वर्षाच्या लेकराला हाक मारली आणि लेकरू धावत धावत आईच्या जवळ आलं. आईनं त्या लेकराच्या गालाचा मुका घेतला आणि आम्हा दोघांकडे पाहत सांगितलं, साहेब तुम्हाला जर न्यायचं असेल ना, तुम्हाला घेऊनच जायचं असेल ना, तर माझं हे सहा वर्षाचं लेकरू घेऊन जा बघा, त्या अंगानं दष्टपुष्ट आहे बघा, जगाच्या बाजारात ते कसं बी टिकल बघा, पण हे दहा वर्षाचं लेकरू आहे ना, हे कुपोषणामुळे अपंग झालंय. अहो खऱ्या अर्थानं तुम्ही त्याचा दोन महिने सांभाळ कराल, तीन महिने तुम्ही त्याची शिशू काढाल, पण चौथ्या महिन्यात तुम्ही माझ्या या लेकराला मात्र कंटाळून जाल. या लेकराचा सांभाळ फक्त ही आईच करू शकते. हे एका आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं. याही पुढे जाऊन जर सांगायचं म्हटलं तर लोकमतमध्ये बारा डिसेंबर दोन हजार अठराला संपादकीय भूमिकेमधून एक लेख लिहून आला होता, म्हणजे छापून आला होता. आपणापैकी कदा अनेकांच्या वाचनामध्ये तो आला असेल. बाबा आमटेंचे चिरंजीव डॉक्टर प्रकाश आमटे यांनी हा लेख लोकमतमध्ये लिहिला होता. आज आपल्याकडे जर पाहिलं तर इथं अनेक वयस्कर मांदियाळी बसलेली आहे. बाबा, तुमच्या बालपणीचा जर काळ पाहिला, तुमच्या बालपणीमध्ये पटकी नावाचा एक आजार होता जो आपल्या महाराष्ट्रामध्ये आता कुठंच पाहावयास मिळत नाही. पण आजही महाराष्ट्रात असे काही आदिवासी पाडे आहेत ज्या ठिकाणी असे दुर्दम्य आजार पाहावयास मिळतात आणि त्याचपैकी एक आदिवासी पाडा म्हणजे हेमलकसा टेकडी. आता हेमलकसा टेकडीचं नाव ऐकलं की आपल्या डोळ्यांसमोर येतात ते म्हणजे बाबा आमटे आणि त्यांचे चिरंजीव प्रकाश आमटे. याच हेमलकसा टेकडीवरती दोन हजार अठरामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये पटकीची साथ आली होती. आता तुमच्यापैकी जर कुणाचं हेमलकसा टेकडीवर जाणं झालं असेल तर आपणास ज्ञात आहे, आजही हेमलकसा टेकडीचा बारा मैलांचा जो प्रदेश आहे या प्रदेशामध्ये कोणतंही वाहन जाऊ शकत नाही. जंगल आडवाटेचा प्रवास आहे, त्या ठिकाणी पूर्णतः प्रवास हा पायीच होतो आणि त्याच ठिकाणी बाबा आमटेंचे चिरंजीव डॉक्टर प्रकाश आमटेंचं छोटंसं क्लिनिक आहे. आपण जर कधी त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर सबंध जंगल आडवाटेच्या प्रवासामध्ये जवळपास बारा मैलांचा प्रवास हा फक्त आणि फक्त जंगलच आहे. आणि त्याच ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे असं म्हणतात की डिसेंबर महिन्याची बारा तारीख होती आणि बारा तारखेला घडलेला हा प्रसंग माझ्या जीवनाला फार मोठी कलाटणी देऊन गेला. कारण एक धर सामान्य धनगर समाजातलं कुटुंब होतं, नवरा बायको आणि त्यांचा एक दोन वर्षाचं लेकरू आणि दुसरा चार वर्षांचा मुलगा, असा सुखाचा प्रपंच चालू होता. पाहता पाहता घरातल्या कर्त्या पुरुषाला पटकीनं ग्रासलं. आता पटकीचा आजार वयस्कर सगळी मंडळी सांगतील, तापाचा वेगळा उच्चांक साधला जातो आणि शेवटी व्यक्ती मात्र मृत्यूच्या मगरमिठीत जातो.
पाहता पाहता तापाचा उच्चांक साधला गेला आणि तो उच्चांक साधला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सहापर्यंत ती व्यक्ती मात्र मृत्यूच्या कवेत गेली. माऊली समोर बसलेली होती, दोन्ही लेकरं तिच्या जवळ होती. माऊलीनं आपला नवरा पाहिला, अरे कपाळाचं कुंकू गेलं, जगावं कशासाठी, म्हणून तिनं हंबरडा फोडला. दोन्ही लेकरांना कुशीत घेतलं आणि खऱ्या अर्थानं त्या माऊलीच्या डोळ्यातून अश्रूंचा महापूर आला. पण त्याच वेळी त्या आईला जाणीव झाली, माझी दोन्ही लेकरं तापानं फणफणली आहेत, माझ्या दोन्ही लेकरांना पटकीनं ग्रासलंय. तिला कळून चुकलं आपल्या दोन्ही लेकरांना पटकी झाली आहे. तिनं आपल्या भाऊबंधांना, पाहुणे रावळ्यांना आणि नातेवाईकांना सांगितलं की माझ्या नवऱ्याची अंत्यविधी तुम्ही उरकून घ्या. आणि दोन्ही लेकरांना घेऊन ती माऊली मात्र धावत डॉक्टर प्रकाश आमटेंच्या दवाखान्याकडे निघाली. आता तिला अंतर आठ मैलांचा प्रदेश पार करायचा होता, सबंध प्रदेश जंगल आडवाटेचा होता आणि दोन्ही लेकरांना घेऊन ती माऊली मात्र जीवाच्या आकांतानं धावत होती. अरे खरं लेकरू मान टाकायचं, ती माऊली त्याच्या गालावर हात फिरून सांगायची, बाळा थोडा वेळ रे, थोडा वेळ, फक्त थोडी धर धर. आणि ती माऊली मात्र लेकरांना घेऊन वेगानं धावत होती. चार मैलाचा जंगलाचा आडवाटेचा प्रवास पार झाला आणि त्या माऊलीला जाणीव झाली आपली डावी कूस जड झाली. तिला कळून चुकलं आपल्या दोन वर्षाच्या लेकरानं मान टाकली, लेकरू संपलं होतं. आईनं तिथं बाजूला असताना एका झाडाच्या खाली त्या लेकराला ठेवलं, बाजूचा पालोपाचोळा त्या लेकराच्या अंगावर टाकला आणि राहिलेल्या एकुलत्या एका चार वर्षाच्या लेकराला घेऊन ती माऊली मात्र जीवाच्या आकांतानं धावत होती, वेगानं पळत होती. प्रकाश आमटेंच्या दवाखान्यापर्यंत पोहोचली. डॉक्टर प्रकाश आमटे लोकमतमध्ये असं लिहितात, ज्यावेळेस त्या आईकडे माझी नजर गेली त्यावेळेस माझ्या पायाखालची वाळू सरकली होती, कारण आईच्या डोळ्यातल्या अश्रूंना थांब होऊन आता खऱ्या अर्थानं रक्ताची धार लागावी असे त्या माऊलीचे डोळे लालबुंद झाले होते. आणि त्या माऊलीनं हात जोडले आणि सांगितलं, डॉक्टर साहेब, माझं लेकरू माझ्या जगण्याचा आधार आहे, माझं लेकरू माझं प्राण आहे, त्याला तुम्ही जगवावं ही माझी अपेक्षा आहे. डॉक्टर प्रकाश आमटेंनी सांगितलं, आई काळजी करू नका, पण पुढचा एक तास अत्यंत महत्त्वाचा आहे, एक तासानंतरच मी तुम्हाला निर्णय देऊ शकतो. आणि डॉक्टर प्रकाश आमटेंनी ते लेकरू आत घेऊन गेले. ओपीडीच्या आत एक तास निघून गेला आणि शेवटी प्रकाश आमटे बाहेर आले. त्यांनी त्या आईला सांगितलं, आई काळजी करू नका, तुमचं लेकरू आता अत्यंत व्यवस्थित आहे. तसं त्या माऊलीनं हात जोडले आणि सांगितलं, डॉक्टर साहेब आता माझं लेकरू व्यवस्थित आहे ना, मग मला एक तासांचा वेळ देता का हो? डॉक्टर प्रकाश आमटे म्हणतात, मी डोक्याला हात लावला आणि त्या आईला विचारलं, आई आहेस का कोण आहेस? अगं एक तासापूर्वी माहीत नव्हतं तुझं लेकरू जगेल की मरेल, आणि आता असं म्हणतेस मी जाऊन येते. त्या आईनं दिलेलं उत्तर होतं, डॉक्टर साहेब माझं लेकरू तुमच्या टेबलवर आहे, याला तुम्ही जगवणार याची मला खात्री आहे, पण खऱ्या अर्थानं चार मैल मागे माझं चार महिन्याचं चार वर्षाचं लेकरू मागे मरून पडले हो. मी जर खऱ्या अर्थानं पुढच्या दोन तासाच्या आतमध्ये तिथे गेले नाही ना तर जंगलातले लांडगे, कोल्हे, कुत्रे त्या लेकराला फाडून खातील, म्हणून अशी माघारी जाते, एक छोटासा खड्डा घेते आणि त्या लेकराला पुरून पुन्हा माघारी येते. हे एका आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं.
भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. या सृष्टीवर जेव्हा पाखंडांचा जन्म होईल, या सृष्टीवर जेव्हा असुरांचा जन्म होईल, तेव्हा त्यांचा सर्वनाश करण्यासाठी मी जन्म घेईल. तर दुसऱ्या बाजूला माझे सोळा वर्षाचे dnyanobaray सांगतात, जे खळांचे व्यंकटी सांडो किंवा दुरितांचे तिमिर जावो. म्हणजे भगवान श्रीकृष्ण सांगतात, या सृष्टीच्या पाठीवर जेव्हा असुर जन्माला येतील तेव्हा त्यांचा सर्वनाश करण्यासाठी मी जन्म घेईल. तर दुसऱ्या बाजूला माझे dnyanobaray सांगतात, या जगाच्या पाठीवर जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे जी व्यंकटी आहे, व्यंकटी म्हणजे वाईटपणा, या खळांच्या अंतकरणामध्ये असणारा जो वाईटपणा आहे तो त्या प्रवृत्तीमुळे आहे. ती प्रवृत्ती जर दूर झाली तर राहिलेला व्यक्ती हा शुद्ध आहे. हा सिद्धांत मी जर रामायणामध्ये घेऊन गेलो तर माझा एक प्रश्न आहे दादा, बेस कमी करायचा पूर्ण. माझा एक प्रश्न आहे, रावण वाईट होता का हो? रावणाचं चरित्र जर आम्ही बारकाईने अभ्यासलं तर आपल्या आईसाठी आत्मलिंग आणणारा एकमेव तिन्ही लोकांमध्ये कोण असेल तो म्हणजे रावण होता. साक्षात इंद्रादी देवतांना बंदिवान करणारा, सृष्टीच्या पाठीवर महबलशाली राजा जर कोण असेल तो म्हणजे हा रावण होता. खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर चार वेद आणि सहा शास्त्रांचा ज्ञाता तिन्ही लोकात जर कोण होता तो म्हणजे हा रावण होता. भगवान शिवशंकरांचा परमोच्च भक्त जर कोण असेल तो म्हणजे हा रावण होता. पण हा रावण वाईट होता का? तरी आपण त्याला खऱ्या अर्थानं नवरात्रीला त्याचं दहन करतो. याचा एकमेव कारण त्याच्या अंतकरणामध्ये माता सीतेबद्दलची जी वासना होती ती वासना वाईट होती, म्हणून आपण दरवर्षी रावणाचं दहन करतो. पण कधीतरी रावणाचं चरित्र अभ्यासताना ही वासना जर आपण दूर ठेवली आणि मग रावणाचं चरित्र अभ्यासलं तर आपल्या रावण कुठंच वाईट आढळणार नाही. आणखी सोपं करून सांगतो, मुलगा व्यसनी आहे आणि दुसरा मुलगा ज्ञानी आहे. आई त्या व्यसनी मुलाला घराच्या बाहेर काढते का हो? त्याला स्वतःपासून दूर करते का हो? त्याच्याबरोबरचे सगळे संबंध तोडते का हो? आईची माया अशी असते महाराज, लेकरू चांगला असू द्या नाही तर लेकरू वांगला असू द्या, पण आई त्याला स्वतःपासून कधी दूर करत नाही, कारण ती आईची माया असते, ते एका माऊलीचं ममत्व असतं. माझ्या dnyanobaranनी नेमकं हेच केलं. ज्या अज्ञानी ज्ञानी पामर होते त्यांना त्या सन्मार्गाच्या मार्गावरती ज्ञानाचा प्रकाश दिलाच, म्हणजे विसोबा खेचरांसारखे अज्ञानी पामर होते त्यांनाही ज्ञानाच्या कुशीमध्ये घेऊन त्यांनाही सन्मार्गाचा मार्ग दाखवला. म्हणून तर dnyanobaray जगाची माऊली झाले. कारण जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये जे चांगलं आहे ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे वाईटपणा आहे त्याला ज्ञानाचा प्रकाश देऊन दूर करायचं आणि मायेच्या पंखाखाली घ्यायचं, म्हणजे dnyanobaranचं चरित्र आहे. म्हणून तर dnyanobaray जगाची माऊली झाले, म्हणूनच dnyanobaranना माऊली म्हटलं जातं.